जे भालसिंग ना, चांगदेवराव भालसिंग यांच्या सोबत आपल्या गोरक्षकांनी आता तिसगावच्या कत्तलखान्यावर रेड मारली. हे बघा, अक्षरशः गोमाता, इथं दोन गोमाता, ते गोमातेचे पाय, हे गोमातेचं चेहरा आणि असं वारंवार इथं तिसगावमध्ये वारंवार आम्ही जवळपास ह्या तिसगावमध्ये 20 ते 25 कारवाया ह्या 2-3 महिन्याच्या आत केलेल्या आहेत. ज्यावेळेस काल रात्री सगळ्या गोरक्षकांना कळालं की उद्या अशी अशी घटना इथं होणार आहे, त्यावेळेस सगळ्या गोरक्षकांनी इथं येऊन LCB आणि पाथर्डी पोलीस स्टेशनचे PSI Gutte साहेब यांना सोबत घेऊन इथं <clears throat> spot red केली असता इथं जवळपास 10 ते 15 गोमातेंची कत्तल. तुम्ही आत या, आतमध्ये पण हे पहा. हो. हे पण हे सगळं हे बघा, हे अशा पद्धतीने इथं गोमातेची कत्तल ही राजरोस होती. यासाठी आपलं बजरंग दलची जी पूर्ण तालुक्याची टीम आहे त्यांचं पण वेळोवेळी यासाठी 100% पाथर्डी बजरंग दलाचं आपल्याला 100% याच्यासाठी सहकार्य लाभत असतं. आणि ही जे आहे इथलं
असं तीन ठिकाणी झालेलं आहे.
असं जवळपास 3-4 ठिकाणी हा जो विषय आहे हा गोमातेच्या कत्तलीचा ह्यो इथंच तिसगावमध्ये हे जवळपास 7 ते 8 ठिकाणी झालेला आहे. आम्ही जे नेहमी म्हणतो हे डुकराच्या अवलादीचे जे आहेत, हे जे जिहादी वृत्तीचे आहेत, यांना कायमस्वरूपी त्यांनी एक एक वेळ डुक्कर भू खायचं सोडल, पण हे जिहादी वृत्तीचे हे नालायकपणा सोडत नाहीत. अख्ख्या महाराष्ट्रभर ते सांगत फिरत होते खाटी की आम्ही गोमातेचं <clears throat> तसं हे थांबवली, घेणं देणं थांबवलं, आम्ही त्यांचं गोमाता घेत नाही, हे होणार नाही, ते होणार नाही. संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी रान पेटवलं. आणि हे बघा, ही वेळोवेळी झालेली कारवाई आपल्या पाथर्डी पोलीस स्टेशन असेल, LCB असेल, यांचे आम्ही सगळे गोरक्षण टीम, बजरंग दल पाथर्डी, आम्ही सगळे यांचे आभार मानतो की त्यांनी आमच्या हक्काला ओ देऊन ही कारवाई केली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. पण इथून पुढचं आता आम्ही आमच्या पाथर्डी पोलीस स्टेशन असेल, LCB असेल, त्यांना विनंती करणार आहोत की याच्यावर लवकरात लवकर JCB हा चालवलाच गेला पाहिजे.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय गोमाता.
तुपाचा.